गेल्या आठवड्यामध्ये नवले पुलावरती लागलेल्या आगीमध्ये झालेल्या अपघात दुर्घटनेमध्ये आठ जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता आणि त्या ठिकाणी चारचाकी गाडीला जी आग आहे मोठ्या प्रमाणावरती लागलेली होती. मात्र नवले पूल अपघात प्रकरणानंतर आता पी एम पी प्रशासनानं निर्णय घेतलेला आहे ते म्हणजे पुणे शहरातल्या सगळ्या पी एम पी गाड्यांचं फायर ऑडिट जे आहे ते पी एम पी प्रशासनाकडून केलं जाणार आहे. पुणे शहरामध्ये जवळपास दोन हजार गाड्या ज्या आहेत ते सार्वजनिक वाहतूक म्हणून पी एम पीची बससेवा जी आहे ती पुणेकरांसाठी पुरवली जाते. मात्र या सगळ्या गाड्यांचं फायर ऑडिट जे आहे ते पी एम पी प्रशासनाकडून केलं जाणार आहे. पी एम पीच्या ताफ्यामध्ये जवळपास दोन हजार एकोणीस बस आहेत, ज्याच्यामध्ये स्वमालकीच्या सातशे पंच्याहत्तर आणि ठेकेदारामार्फत जवळपास एक हजार दोनशे त्र्याऐंशी बसेस ज्या आहेत त्या चालवल्या जातात. या सगळ्या बसचं फायर ऑडिट जे आहे ते एका कंपनीला देण्यात आलेलं आहे आणि एक महिन्यामध्ये हा सगळा अहवाल जो आहे तो पी एम पी प्रशासनाला दिला जाणार आहे. नवले पुलावरती जी अपघाताची घटना घडलेली होती त्यामध्ये चारचाकीला आग जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती लागली आणि त्यानंतर आठ जणांचा दुर्दैवी मृत्यू जो आहे तो आपल्याला नवले पूल अपघातामध्ये झालेला पाहायला मिळाला. मात्र त्यानंतर खबरदारीचा उपाय म्हणून पी एम पी प्रशासनानं या सगळ्याच गाड्यांचं फायर ऑडिट जे आहे ते करण्याचं ठरवलेलं आहे आणि आपण पाहतोय की जवळपास एक महिन्यांमध्ये पी एम पी प्रशासनाकडून या सगळ्या गाड्यांचं फायर ऑडिट जे आहे ते केलं जाणार आहे. कोणतेही अनुचित प्रकार घडणार नाही किंवा पी एम पी बसला आग लागणार नाही त्यासाठीच खबरदारीचा उपाय म्हणून पी एम पी प्रशासनानं जवळपास दोन हजार गाड्यांचं फायर ऑडिट जे आहे ते करण्याचं ठरवलेलं पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन विकी चव्हाण, सोनू Pradeep Kapse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.